नमस्कार, मी सौ रोहिणी सतीश भिसे, मी पनवेलला राहते. आज मी आले आहे दादरमध्ये काही कारणामुळे, तर म्हणलं का नाही आपल्या शिवशाही पैठणी शाखेला एक व्हिजिट करावी. त्यामुळे आज मी आले आहे दादरची जी आपली शिवशाहीची शाखा आहे, शिवशाही पैठणीची, त्या शाखेमध्ये मी आहे. आणि ते गडवालचे खूप सुंदर सुंदर कलेक्शन आहे. तुम्ही पाहू शकता कलर्स, आणखी भरपूर असे कलर्स आहेत. तर हा जो मी निवडला आहे तो आहे रॉयल ब्लूला ग्रीन कॉन्ट्रास्ट बॉर्डर असा कलर आहे. आणि ही गडवाल साडी जी आहे ती तुम्हाला फ्रीमध्ये मिळू शकते. ते म्हणजे अ, तुम्ही तुम्ही दर महिन्याची जी आपली भिशी आहे ती जर का तुम्ही सुरू करता शिवशाही पैठणी सोबत, शिवशाही नेटवर्क सोबत, तर मग तुम्हाला बारा महिने तुम्हाला सॉरी बारा महिने तुम्हाला हप्ता भरायचा आहे. दर महिन्याला हजार रुपये असे तुम्हाला भरायचे आहेत. त्यानंतर बाराव्या हप्त्याला.